असं होतं, आनंदाचा सोहळा आहे. बघा, जसं की मगाशी मी वर आणि वधूबद्दल एक सिक्रेट सांगितलं जे बरेच जणांना माहिती नसतं. आता दुसरे सिक्रेट म्हणजे वराची आई आणि वधूच्या आईबद्दल सुद्धा आहे. ते म्हणजे या वर आणि वधूची आई एकदम क्लोज फ्रेंड आहेत. असा खूपच कमी योग असतो ज्या ठिकाणी वराची आई आणि वधूची आई एक मैत्रीण मैत्रिणी असतील. मग त्यांचं असंच नातं हळूहळू हळूहळू पुढे जातं. मग त्यांचे लग्न होतात, मग त्यांना मुलं होतात, मग ते मुलं एक एकीला मुलगा एकीला मुल मुल मुलगी होती. मग ते दोघं शिकायला लागतात, मग शिकत शिकत ते मोठे होतात. मग त्यांचं शिक्षण झालं की मग यांना वाटतं आता यांचं लग्न करायचं आहे. मग आईला खूप काळजी असते की माझी मुलगी कुठं द्यावी म्हणून. मग आईला वाटतं सर्वात जवळचं कोणतं नातं असेल ती बघती. मग आपलं सर्वकडे तिच्या अशी बघती, नजर मारती. त्यावेळेस तिला जवळचं अजून एक नातं दिसलं म्हणजे क्लोज फ्रेंड, त्यांची मैत्रीण. अर्थात वराची आई सौभाग्यवती विद्याताई ह्या वधूची आई सौभाग्यवती वैशालीताई यांच्या क्लोज फ्रेंड आहेत. इंजिनिअरिंग त्यांनी सोबत केलेलं आहे आणि आज त्यांचा विवाह सोहळा होत आहे. कोणाचा तर अक्षयजी आणि वैष्णवजी यांचा.